Shri Swami Samarth. Hindu नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे चैत्र पाडवा. उद्या गुढीपाडव्याला महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती जपण्यासाठी मोठ्या उत्साहात गुढी उभारली जाते. गुढीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो. येणारं वर्ष सर्वांसाठी सुखा समाधानाचं जाऊ देत अशी प्रार्थना केली जाते. उद्या मंगळवारी नऊ एप्रिलला आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हे तेजाचं, उत्कर्षाचं प्रतीक असतं. त्यामुळे दारात गुढी उभारताना कोणी कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा गुढीसाठी कोणत्या रंगाची साडी नेसवणं योग्य आहे, कोणते शुभ रंग आहेत, साडी नवीनच घ्यावी का किंवा कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवू नये. साडी आपल्याला इतरांनी जी गिफ्ट म्हणून दिलेली साडी असते किंवा इतरांनी आपल्याला दिलेली जी साडी असते ती साडी वापरावी का स्वतः आपण विकत आणलेली साडी घ्यावी, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. तर गुढीपाडव्याविषयी या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुढी हे देवीचंच प्रतीक आहे. तिच्या आशीर्वादाने घरामध्ये भरभराट होते. त्यामुळे गुढीला साडी नेसवताना ती नवी आणि खणाची असावी. खण साडी घेणं शक्य नसल्यास तुम्ही काठपदराची साडी आणि वजनाला हलकी साडी घेऊ शकता, जेणेकरून गुढीच्या काठीला तिचं वजन पेलवेल. तर बघा, रंग कोणता असावा, तर भगवा किंवा केशरी रंग हिंदू धर्मात खूप शुभ मानला जातो. हे रंग परिधान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी भगवा रंगाचे साडी म्हणजे केशरी रंगाची साडी ही गुढीपाडव्याला नेसू शकता. गुढीपाडव्यासाठी केसरी रंग हा अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय मानकरी हा रंग आहे. केशरी रंगाचं ध्वज म्हणून ही गुढी उभारली जाते. त्यासाठी तुम्हाला जर शक्य असेल तर केसरी रंगाची साडी तुम्ही या दिवशी गुढीसाठी वापरू शकता. तर केशरी रंग हे अग्नीचं देखील प्रतीक आहे. तर बघा, गुढीला साडी नवीन घ्यावी की जुनी घ्यावी, तर गुढीला साडी नेसवत असताना ती नवी कोरी घ्यावी. शक्यतो आपण घातलेली किंवा वापरलेली साडी आपल्याला घ्यायची नाही. मग नवीन साडी घेत असताना ती आपण स्वतः खरेदी करून आपल्यासाठी आणलेली एखादी नवीन साडी असेल तर ती साडी तुम्ही गुढीपाडव्याला गुढीला नेसवू शकता. परंतु इतरांनी जे आपल्यासाठी आपल्याला साडी गिफ्ट केलेली असेल तर अशी साडी शक्यतो नेसवू नये. शक्य असेल तर आपली स्वतःचीच नवीन साडी आपण गुढीला नेसवायची. सुडीला गुढीला कधीही धुतलेली साडी नेसू नये. तुम्हाला जर काठपदराची किंवा खणाची किंवा खूप महागडी साडी घेणं शक्य नसेल तर घरामध्येच एखादी तुमची साधी रोजच्या वापरातील अशी साधारण साडी असली तरी देखील चालेल, परंतु साडी नवीन असावी याची काळजी घ्यावी. गुढीला साडी नेसवताना कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवू नये. तर गुढीला साडी नेसवताना आपण कधीही काळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या कलरची साडी नेसवू नका. तर काळा रंग हा हिंदू धर्मामध्ये वर्ज्य मानला जातो किंवा कोणत्याही शुभ कार्यासाठी काळा रंग वापरला जात नाही. त्यासाठी तुम्ही नववर्षाची सुरुवात करत असताना गुढीसाठी काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसवू नका किंवा इतर साड्यांमध्ये जास्त प्रमाणात काळा रंग असेल तर अशी साडी देखील गुढीला नेसवू नये. तर यानंतरचा पांढरा रंग, तर पांढरा रंग हेच देखील गुढीसाठी आपण नेसवू नये. ज्या साडीमध्ये जास्त पांढरा रंग असेल किंवा दुधी कलरची, क्रीम कलरची अशी साडी तुम्ही नेसवू नका. तर या कलरच्या आपल्याला साड्या नेसवायची नाहीत. तर पुढील प्रश्न असा की गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी, तर कोणते पाच शुभ रंग आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि राशीनुसार कोणकोणत्या रंगाची साडी तुमच्यासाठी शुभ आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. अगदी थोड्या वेळामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. पहिला रंग अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण केशरी रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा. केसरी रंग शक्य नसेल तर पुढील शुभ रंग आहे तो लाल. लाल रंगाला हिंदू धर्मामध्ये शुभतेचं प्रतीक मानलं जातं. लाल रंग धारण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर त्यासाठी या दिवशी तुम्ही लाल रंगाची साडी गुलीला गुढीला परिधान करू शकता. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहील. तर यानंतरचा शुभ रंग म्हणजे पिवळा रंग. देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंध हा पिवळ्या रंगाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार ग्रह आहे, म्हणून तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाची गुढीला साडी नेसवू शकता. यामुळे तुमचं मन धार्मिक कार्यात आणि उपासनात व्यस्त राहील. असं म्हटलं जातं की पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनात सकारात्मकता भाव सकारात्मक भावना निर्माण होतात आणि श्रीहरीच्या कृपेने सौभाग्याची प्राप्ती देखील होते. त्यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी देखील वापरू शकता. यानंतरचा शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि सौभाग्याचं प्रतीक देखील मानला जातो. हा रंग सकारात्मकता आणि प्रेमाचाही सूचक मानला जातो. त्यासाठी तुम्ही या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी प्रसन्न होतात. असं म्हटलं जातं की हा रंग धारण केल्याने किंवा हा रंग गुढीला नेसवल्याने जीवनामध्ये शांती आणि समृद्धी येते. यानंतरचा महत्त्वाचा रंग तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग गणपतीला खूप प्रिय आहे आणि हिरवा रंग गुढीला परिधान केल्याने, त्याची पूजा केल्याने भगवान शंकर देखील प्रसन्न होतात. अशा स्थितीत गुढीच्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही जर हिरवा रंग गुढीला नेसवला तर परमपूज्य श्री गणेशांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमच्या घरात रिद्धी सिद्धीचं आगमन होईल असं देखील मानलं जातं. तर हे पाच शुभ रंग आहे. सर्वात पहिला केशरी, हिरवा, लाल, पिवळा आणि गुलाबी या पाच रंगापैकी एखाद्या रंगाची साडी तुम्ही गुढीला नेसवू शकता. अतिशय शुभ असे हे रंग आहे. त्यांचं धार्मिक महत्त्व देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. तर यानंतर आपण राशीनुसार कोणकोणत्या रंगाची साडी गुढीला नेसवू शकतो तर हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर राशीमधील पहिली रास म्हणजे मेष रास. तर मेष राशीसाठी शुभ रंग आहे लाल. तर अशासाठी मेष राशींच्या लोकांनी लाल रंग घालावा. त्याशिवाय वृषभ राशींच्या लोकांसाठी शुभ रंग हा गुलाबी आहे. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी ह्या व्यक्तींसाठी पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. कर्क राशीच्या लोकांसाठी या दिवशी मोती किंवा मा राखाडी कलरचा रंग ह्यो शुभ रंग असेल, परंतु राखाडी म्हणजे थोडासा काळाफार होतो किंवा मोती म्हणल्यानंतर खूप पांढरा होतो. तर अशामध्ये तुम्ही पहिल्यांदा जे काही शुभ रंग सांगितले तर त्या शुभ रंगापैकी एक रंग निवडू शकता. स्नेह राशींच्या व्यक्तींसाठी केशरी रंग हा खूप महत्त्वाचा असतो. सूर्य हा त्यांच्यासाठी अत्यंत शुभ असून सूर्याचा रंग त्यांनी गुढीला जर लावला तर नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये शुभ परिणाम दिसून येतील. कन्या राशींसाठी या राशींच्या लोकांसाठी हिरवा रंग किंवा आकाशाचा निळा रंग हा देखील शुभ आहे. तूळ राशींच्या लोकांसाठी हा थोडासा फेंट निळा रंग हा शुभ मानला जातो. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी लाल रंग किंवा चॉकलेटी रंग किंवा लाल आणि चॉकलेटीमध्ये इतर जे शेड असतात ते शेड देखील शुभ असतात. धनुराशींच्या लोकांसाठी गडद पिवळा, केशरी हे रंग खूप शुभ मानले जातात. कुंभ राशींच्या लोकांसाठी जांभळे रंग हे शुभ मानले जातात किंवा यांना निळा रंग देखील शुभ मानला जातो. मकर राशींच्या लोकांसाठी हिरवा रंग अतिशय शुभ आहे. मीन राशींच्या लोकांसाठी पिवळा किंवा केशरी रंग हा शुभ आहे. तर हे शुभ रंग देखील तुम्ही तुमच्या राशीनुसार वापरून गुढीला त्या रंगाची साडी देखील नेसवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी घेऊन येवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.